आपल्या समोर सुरू होतो समूह natika आम्ही बदललो तुम्ही बदला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अहो मंडळी, काल गुंडे भाऊंचा फोन आला होता. खूप टेन्शन मध्ये दिसत होते. मागच्याच महिन्यामध्ये त्यांची मिसेस खूप आजारी होती. बोलताना त्यांचा चेहरा, त्यांचा आवाज हा कापरा वाटत होता. नक्की काय झालं असेल गुंडे भाऊच्या मिसेसला? त्याच्या विचाराने मी रात्रभर झोपलो नाही. सकाळी लवकर येतो असे गुंडे भाऊ म्हणाले होते. बघूया किती वेळात येतात ते. नमस्कार दादा.
नमस्कार.
या गुंडे भाऊ, या गुंडे भाऊ, बसा इथे. कसे आहात?
बेस आहे बेस.
दादा, वहिनीची तब्येत कशी आहे?
अरे ती हो बेस आहे, पण कैसी ती आजारी तर रहा.
अरे पण मागच्या वेळेस तू जेव्हा मला भेटला होतास ना, म्हणजे जवळजवळ 1.5 महिना होऊन गेलाय, तरी सुद्धा अजून वहिनीचा आजार पण बरं झालं नाहीये.
अरे मी कोडेक ना कोडेक ते भक्ताकड निधेल ना कोडेक बकरो हो देदेल कोंबरो कापेल. यो सांग त्याच्या हरी जा, तो सांग त्याच्या हरी जा, कोडेक ना कोडेक ठिकाणी ते भक्ताकडे नेदेल, पण तिला फरकच पडे नाही.
अहो ऐकलं का?
काय म्हणताय?
अहो गुंड्या आले, जरा चहा पाण्याचं बघा.
आले हा.
दादा, आता जवळजवळ 1.5 महिना झाला वहिनीची तब्येत बरी नाही. काल तुझा फोन आल्याबरोबर अरे किती मला टेन्शन आलं माहितीये का?
अरे मी हो कारण तर मी त्यासाठी तर फोन करायला, मी त्याच्यासाठी भेटाई दिला आहे.
मला सांग, आता तुझे सर्व प्रयत्न संपलेत का?
हो हो,
अरे आता वेगवेगळ्या प्रकारचे घ्या, अगोदर चहा घ्या.
कसे आहात भाऊ? बरे आहात ना? घ्या पाणी. ताई कशा आहेत?
ती बेस आहे, पण थोडीशी जरा अजारीच राह.
हो ना.
हा.
दादा, अरे मी काय सांगतो ते नीट आहे. वेगवेगळ्या प्रकारचे व्हायरस येत आहेत आणि आपण बुवाबाजीच्या मागे कुठे लागलोय? तू तुझ्या परीने सर्व प्रयत्न केलेत की नाही?
तिथं मंगा कोडेक ना कोडेक कराल तर.
हा, तर मग मी आता तुला काय सांगतो, तू माझं ऐक. माझे डॉक्टर मित्र आहेत, मी तुला एक कार्ड देतो, तू त्यांच्या दवाखान्यामध्ये जाऊन वहिनीला ऍडमिट करून घे. ते काय जे सांगतात त्या पद्धतीने सगळी प्रोसेस कर, निश्चितच वहिनीला बरं वाटेल.
अरे बरी झाली पाहिजे, बरी झाली पाहिजे.
वहिनी बरी झाली पाहिजे की नाही?
हो, बरी झाली पाहिजे. काय बरी झाली पाहिजे, कोडे ठिकाणी नाही देल, अजगर ठिकाणी करेल, पण ते भगत काही करतच नाही. मग हा
हे घे कार्ड आणि तू गेल्यानंतर लगेच वहिनीला दवाखान्यात न्यायचं आहे आणि खर्चाची अजिबात चिंता करू नको.
हो हो हा,
हे बघ, वहिनी आहे, वहिनीला बरं झालं तर तुझं कुटुंब व्यवस्थित चालेल की नाही?
मी काय सांगत आहे, जसं मला पण हे आहे, माझी बायको आजारी आहे ना, तर माझा एक मित्र आहे, त्याचं नाव इलास, तो मोठा सेठ आहे, पण त्याला काय होते ना ते हो काय समजत नाही. असं करा, मी त्याला तुझ्या हरी आणू का?
हा दादा, मी काय सांगतो, अगोदर वहिनीला तू दवाखान्यात घेऊन जा आणि नंतर मित्राला घेऊन तू इकडे.
हा हो, मी मग त्याला हो घेऊन येत आहे पण.
हो हो, नक्की घेऊन ये.
हा, घेऊन येत आहे त्याला.
मित्राला सांगितल्याप्रमाणे मित्राने वहिनीला दवाखान्यामध्ये ऍडमिट केलेली आहे. आता तिच्यावर योग्य ते उपचार सुरू आहेत आणि निश्चितच त्या वहिनीला आता डॉक्टरच्या सल्ल्याने खूप बरं वाटायला लागलेलं आहे. पण मित्र म्हणत होता की त्याचा अजून एक मित्र आहे, त्याचाही काहीतरी प्रॉब्लेम आहे, घेऊन येणार आहे, वाट पाहतोय.
टिंग टॉंग,
अरे दादा, कसा आहे?
मी बेस आहे. यो मी सांगेल ना, तो माझा मित्र इलास आहे, तो हो काय त्याला जरा काय होते आहे तू सांगतोस ना,
नमस्ते दादा, कसा आहे? हा मला सांग दादा, वहिनीला आता कसं वाटतंय?
मजेत मजेत मजेत.
तिला बेस वाटत आहे, तिला दवाखान्यात ऍडमिट हो करायला आहे.
दादा ए बसे, या बसा इकडे. दादा दादा बस. मित्रा, तू म्हणाला होता की यांना आजार आहे, काहीतरी झालंय त्यांना. येताना पाहतोय एक तर त्यांना धड चालताही येत नाहीये आणि हात पण बघ कसे थरथरतायत.
हो ना,
विलास दादा, तुला नक्की काय होतंय?
मी ओके ओके, मला काही झालं नाही. Okay okay.
अरे त्याला काहीतरी होत आहे.
दादा तू ओकेच आहेस की नाही? तुला काही झालं नाही.
नाही नाही.
पण मला सांग, का तुझे हात पाय आहेत हे थरथरणारे आहेत, ते थांबले पाहिजेत की नाही?
खरंच ना मग थांबाय पाहिजे.
हो, रोज रोज किती बायकोचं बोलणं खाणार. जरा पण थोडीशी रात्री जरा झोप मस्त लागते आणि सकाळी जाग येते मस्तपैकी, त्याच्या बरं वाटतं जरा रोज रोज.
अहो ऐकलं का? जर पाहुणे आले जरा चहा पाणी देतात बघा.
आले आले.
दादा, आता मला तुझी कंडिशन ह्या माझ्या मित्राने सांगितलेली आहे, पण आता मी काय सांगतो ते नीट आहे.
बोल दादा बोल.
हा
तुला बरं वाटलं पाहिजे की नाही?
हो वाटलं पाहिजे, वाटलं. तुला बोललो ना दादा मी, मला रोज बायकोची बोलणी खाल नाही ऐकत रे, नाही समजत मला, त्या वाटत नको नको बोलली बोलली.
अरे दादासाहेब, कसे आहात?
घ्या चहा पाणी घ्या.
मजेत पाहिजे साहेब, मजेत मजेत.
बरेच दिवसांनी आलात.
हो हो.
घ्या पाणी घ्या.
नाही नाही, पाणी नको.
मग चहा तरी घ्या थोडासा.
नाही नाही, मला ते लागतं ना रोज, ते चहा वगैरे नाही घेत.
अहो असं काय, थोडं पाणी.
अरे पण दादा, पाणी तर पिशील की नाही?
दादा तू बघितलंस का आता?
बघ ना कसा करतो. हा
बघ, तुला पाणी पिताना पण ग्लास होत नाही, अंगावर पूर्ण पाणी सांडलंय. मला सांग, घरी जेवताना पण किती हाल होत असतील, वहिनी बोलेल नाही तर काय होईल रे?
हो ना, हो, तेच नकोय मला.
तेच नको आहे ना. मग आता
नको नको, पण काय करणार, झोप लागण्यासाठी थोडस लागते ना रोज.
अरे तू जे काही म्हणतोस ना, थोडं टेन्शन जे असतं ना, ते टेन्शन घालवण्याचा तो मार्ग नाहीये मित्रा.
पण थोडं टेन्शन बसतं मला थोडस.
आता हे तुझं जे थरथर आहे, कापणं आहे, ते थांबलं पाहिजे की नाही?
हो हो, मग
थांबा पाहिजे ना मग मी होते सांगितलं.
हा, मी आता काय करतो मित्रा, माझे डॉक्टर ओळखीचे आहेत, मी त्यांना फोन करतो, त्यांना लगेच बोलून घेतो आणि विलास झाला काय झालं ते आपण चेक करूया.
हा हो हो
थांबा ना.
कर कर बोलावतो सर. बेस
हॅलो, हा हा डॉक्टर, अहो मी हॅलो, हा मी तुम्हाला काय सांगतो, माझ्या घरी ना एक माझा मित्र आजारी झालाय, जरा कृपा करून जरा येताय का?
ना कसा करा करता.
हा काय म्हणताय, येतायत? ओके ओके मित्रा, डॉक्टर येतायत,
हा असा केला केलास बेस राहा ना, बेस बस.
या.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार, या डॉक्टर मॅडम.
एवढा मोठा सेठ तू
डॉक्टर मॅडम आलेले आहेत.
तुम्ही पेशंट विषयी सांगत होते, हेच का ते पेशंट?
हा हे तेच ते.
हा नमस्कार नमस्कार. बसा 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 बसा, हो बसा बसा. एक मिनिट, मला चेक करू दे जरा.
हो त्याला तर मी कोड्या सांगितलं, एवढा मोठा सेठ तो कसं करा बघ ना, काहीतरी होदेला आहे त्याला.
श्वास घ्या बरं. हा, दीर्घ श्वास घ्या. अहो हळूवार सोडा. परत. ओके, परत घ्या. ओके.
डॉक्टर काय झाले मित्राला?
अहो सर, यांची अवस्था बघून तर वाटतंय यांच्या आपल्याला काही टेस्ट कराव्या लागतील, कारण बघा त्यांचे हातपाय सगळे थरथरताय, त्यांना नीट बसता पण येत नाहीये आणि शुद्ध अवस्थेत पण वाटत नाहीये ते. तर आपण असं करूयात, त्यांच्या काही रक्ताच्या चाचण्या करूयात, आणखीन काही टेस्ट कराव्या लागतील आपल्याला. तर मग आपण असे करूयात, 2-3 दिवसासाठी त्यांना हॉस्पिटलाइज करू.
नाही मॅडम, मी ओके ओके, मला काय झालं ना, ओके ओके मी.
अहो तुम्ही शांत बसा, हो तुम्ही शांत बसा, बघू शांत बसा.
बस बस बस.
हा, तर आपल्याला सर 2-3 दिवस त्यांना हॉस्पिटलाइज करावं लागेल, थोड्याशा टेस्ट कराव्या लागतील, मग आपण पुढचा निर्णय घेऊ.
दादा दादा मला सांग, हे आपलं बंद झालं की पाहिजे की नाही? तर ना
हो सांगितलं दादा, मला मला बरं व्हायचं, बरं व्हायचं,
तुम्हाला बरं व्हायचंय की नाही?
हा
बरं
पण
हा मग
बरं.
डॉक्टर म्हणतायत त्या पद्धतीने आपण करूया ना.
हो हो, चालेल मॅडम, चालेल चालेल.
चालेल चालेल. ओके सर, तुम्ही ऍडमिट करा. मॅडम यांना आपलं कार्ड द्या.
माझ्याचकडे देऊ. हा नंबर आहे ना याच्यावर?
हा नंबर आहे, तुम्ही फोन करून येऊ शकता. निघू सर आम्ही.
धन्यवाद डॉक्टर.
Thank you.
दादा दादा डॉक्टर येऊन गेले. डॉक्टरनी काय सांगितलंय की आपल्याला दवाखान्यामध्ये ऍडमिट व्हायला लागेल, काही रक्ताच्या चाचण्या कराव्या लागतील. पैसे आहेत ना तुझ्याकडे?
हो, भरपूर पैसे,
हो तर सेठ आहे ना, सेठ कडे तर
हा
भरपूर पैसे माझ्याकडे, माझ्याकडे भरपूर पैसे आहेत.
कडक पैसा. हा हा, ATM राहा, ATM.
ATM 1969
हा, यो तिकीट वापरा.
दादा तुम्ही असं करा,
1969 ATM number
ATM ला जातो, पैसे काढायला.
आपल्या इथे खालीच ATM आहे, पटकन जाऊन बघा पैसे काढून घ्या.
1969.
आपण ATM ला जाऊ आणि पैसे काढून येऊ. या, ये रे दादा.
हे 1969 काय आहे बरं? विलासदा सारखा बोलतोय, ATM काढतोय आणि 69 बोलतोय, काय झालं असेल? आलास का मित्रा?
आलो आलो. अरे पण त्याच्या खात्यात ते झिरो बॅलन्स आहे, काहीच पैसे नाही रे. असले पैसे काढेल कोणी ना कोणी.
अरे माझ्याकडे पैसे होते, तू कडून माझे घेतले पैसे.
नाही, तू तर नांगेल ना, खोटा पैसा राहा.
अरे तू घेतले का पैसे माझ्याकडून?
मी तर तुझ्या हलीच होते ना.
भरपूर पैसे होते माझ्या अकाउंटला.
मला सांगा, हे तुमच्या बरोबर आलेले ना, मशीन मधून पैसे निघाले का?
हो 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 हो. नाही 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 निघाले, नाही निघाले,
नाही मग
नाही निघाले ना?
नाही नाही निघाले नाही.
मला सांगा, तुम्ही मगासपासून तुम्ही बोलतायत 1969, काय आहे 1969?
माझा ATMचा नंबर येतो 1969.
असं तो असग्याला सांगा.
मी असं सर्व मित्रांना वगैरे सगळे सहज सांगतो, करा खर्च.
हा
अरे जेव्हा तू पार्टीला बसतोस तेव्हा खर्च कोण करतोय दादा? पैसे बिल कोण?
करतो मी करतो, ATM माझं, ATM माझं आहे.
तू स्वतः जाऊन काढतोस का दुसरा कोण?
नाही नाही नाही, मित्र करतो, मित्र.
मित्र काढतायत.
हो मित्र करतो.
अरे पण आज हे मित्र उद्या ते मित्र, असे करून तू जर ATMचा नंबर पिन नंबर सगळ्यांना जर शेअर केला असेल तर कोणी खात्यातून कितीही पैसे काढू शकतो.
हो मग मी तर काढायला ना तुला सांगितलं, येत का नाही पैसा.
म्हणजेच आता बघ, तुझी तुझी फसवणूक झालेली आहे नक्की.
अरे देवा,
झालेली आहे, झालेली आहे.
आता ATM मध्ये
मित्रांनीच गद्दारी केली काय माझ्या बरोबर?
आता कोणत्या मित्राने केले हे मी कसं सांगू तुला?
भरपूर मित्र माझे आहेत.
पण तुझ्या अकाउंट मध्ये आता एकही रुपया बॅलन्स नाहीये. आता आपण हे बघा, तुला बरं व्हायचं आहे, आम्ही काय करतो, तुला दवाखान्यात आम्ही ऍडमिट करतो, पण तू जो ATMचा पिन शेअर केलेला आहेस, आपल्याला अगोदर हा सायबर क्राईम आहे आणि पोलीस स्टेशनला जाऊन आपण तिथे तक्रार करावी लागेल.
हा हो, याला आपण दवाखान्यात नेतो. हा काहीतरी. हा हा, बरोबर आहे, हे मला माहिती आहे.
तक्रार केल्यानंतर बँकेला सुद्धा आपल्याला एक पत्र द्यावं लागेल, जेणेकरून याच्या दादाच्या खात्यावर येणारे जे पैसे आहेत त्याचे व्यवहार तरी ते सेफ राहतील.
बरोबर.
बरोबर की नाही
हो
मग काय?
दादा?
चालेल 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 चालेल.
ही फसवणूक जी झालेली आहे त्या फसवणुकीत हा बरोबर ना?
फसवणूक नाही झाली पाहिजे, नाही झाली पाहिजे, नाही फसलो मी आता. आता कोणीच विचारणार नाही मला.
हो, पण याला पहिला.
अरे विज्ञानाचं युग आहे, विज्ञानाच्या युगामध्ये डिजिटल व्यवहार करण्यासाठी नवभारत साक्षरता सारखे वर्ग सुरू झाले आणि दादा तू तर शिकलेला आहेस, आपल्याला व्यवहार करता आले पाहिजेत आणि निश्चितच आपला पिन आहे तो पिन गुप्त ठेवायचा असतो, कोणाला सांगायचा नसतो.
हा ना काय बोलत आता. हा, तुला ऐकलं, ऐकलं.
हो मी बेस आहे, मी बेस आहे.
हे बघ, आता आम्ही बदललोय ना, तसं तुम्हालाही बदलायची गरज आहे. मंडळी, अंधश्रद्धेच्या मागे लागून देवाकडे भक्तांकडे कोंबडी बकरी कापपेक्षा आपण विज्ञानाची जर कास धरली तर निश्चितच आपण आपला विकास हा करू शकतो. आणि म्हणूनच आम्ही म्हणतो, काय म्हणतोय, आम्ही बदललोय तुम्ही बदला ना. आम्ही बदललो तुम्ही बदला ना.
आम्ही बदललो तुम्ही बदला ना, विकास होईल भारी. दादा सांगून ऐका आता तरी, दादा सांगून ऐक ना आता तरी, दादा सांगून ऐक ना
आता तरी, दादा सांगून ऐक ना आता तरी. अंधश्रद्धा नको आता,
विज्ञानाची कास धरा, अंधश्रद्धा नको आता, विज्ञानाची कास धरा. जग चाललंय बघा चंद्रावरी, दादा सांगून ऐक ना आता तरी, दादा सांगून ऐक ना
आता तरी, दादा सांगून ऐक ना आता तरी.
सायबर क्राईम वाढलेच फार, सायबर क्राईम वाढलेच फार, फसवणूक होईल पावलावरी, दादा सांगून ऐक ना आता तरी, दादा सांगून ऐक ना
आता तरी, दादा सांगून ऐक ना आता तरी.
बुवाबाजी ढोंगे सारे, बुवाबाजी ढोंगे सारे,
अंधश्रद्धा निर्मूलनाने
दाखवून दिले, अंधश्रद्धा निर्मूलने दाखवून दिले. विचार करतो क्षणक्षणी, दादा सांगून ऐक ना आता तरी, दादा सांगून ऐक ना
आता तरी, दादा सांगून ऐक ना आता तरी.
आम्ही बदललो तुम्ही बदला ना, आम्ही बदललो तुम्ही बदला ना. विचार करतो क्षणोक्षणी, दादा सांगून ऐक ना दादा सांगून ऐक ना
आता तरी, आता तरी, दादा सांगून ऐक ना आता तरी.
Thank you, thank you so much.